रामकृष्ण हरी. आजचा ब्लॉग बनवण्याचा विषय आज इंडस्ट्रीयल, तर ह्या कंपनीतून त्या कंपनीपर्यंत आणि बऱ्याच दिवसापासून आपण MIDCमध्ये आलोच नव्हतो. तर MIDCमध्ये आलो नाही कमराचं ऑपरेशन झाल्यामुळं. आणि आज साहेबांना बोलावलं आहे आणि आपल्याकडे गाडी होती. तर आपण साहेबाबरोबर आता आपण कंपनीमध्ये आलेलो आहे. तर कंपनीमध्ये आले असताना आता ह्या माळेगाव MIDCतून आपल्याला जायचं मालेगावला. तर आजचा मालेगावचा इंडस्ट्रीबद्दल आपला ब्लॉक आहे आज. तर तिथं बरं त्या फरशी धुण्याकरता जे राहतं ते साबण वगैरे, बाटल वगैरे, तर त्यांचे सगळं काही असेल त्या पद्धतीने असतात. आता ते आमचे साहेब आहे आणि संगत महत्त्वाची, कारण म्हणतात बा वाण्या बामणा संग संगत केल्या चांगलं राहते आणि संगतीचे गुण चांगले राहतात. तर आम्ही आज भरलेली म्हणजे डायरेक्ट त्यांनी गाडी वगैरे भरून ठेवलेली, गाडी वगैरे भरून ठेवलेली आणि आता जाणार आहे इथून आम्ही ढळणार आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला पहा मस्तपैकी. आज ह्या MIDCतून मी माळेगाव MIDCतून तर मालेगावला जाणार आहे माऊली. एक आमच्यावाले, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. ते कंपनीवाले ना इथे नाही, ठीक आहे, ठीक आहे. आता आम्ही निघालो आता इथून डायरेक्ट. आता गाडी वगैरे दिसते तुम्हाला. चला आता रामकृष्ण. आता पंपावर आले होता मी डिझेल टाकण्याकरता मस्तपैकी आणि सेट पण दिसत आहे. आता पंपावर येऊन सिन्नरच्या पंपावर आहे. चला आता आम्ही डिझेल वगैरे टाकून घेतोय आता मस्तपैकी गाडीमध्ये. आता डिझेल वगैरे टाकायचं झालं का डायरेक्ट नांदूर मधमेश्वर, नांदूर मधमेश्वर झाल्यानंतर पुढं आता पंप लावलेला आहे, चाललंय टाकायचं काम. ठीक आहे, चला आता आपण रेल्वे फाटकापाशी आलोय. आता कुठलं रेल्वे फाटक आहे?
निफाडचं.
हा, निफाडचं. निफाड. आम्ही निफाडपासून पुढं आता याच्यापाशी निघणार. देवीचं काय ना?
ते आपलं चांदवडकडे.
हा, चांदवड, चांदवड देवीपाशी. तर मंडळी, आता रेल्वे येऊ राहिली. आता रेल्वे गेली का मी पास होऊ. तर आपल्याला काय सांगायचं म्हणजे खास पिकअप वाल्या करता अशी पिकअप चालू दे ना मंडळी. काही काही पोरं तर भलतीच अवघड काय तिरपी तारपी तिरपी तारपी, तर ते बंद केलं पाहिजे पिकअप वाल्याने. आता मी पिकअप चालू राहिलो पण तिरपी तारपी वगैरे काही होत नाही. तुमच्या हातातली जी कला आहे ते काय होते, ते महाग पडते. चला आता रेल्वे येऊ राहिली, थोड्याच टायममध्ये तिचा आवाज येऊ राहिला आता.
चला आता गेली मुंबई का चालली आता गाडी. Thank you. तर चांदवड आला तर चांदवड मध्ये आपण चांदवड पासून आता खालती चाललो. आता हे आहे चांदवड, चांदवडचा डोंगर दिसतोय. हा चालला चांदवडचा रस्ता. चांदवड थोड्याच वेळामध्ये पुढे येत आहे. आता गाडी आपली लागली धक्क्याला, धक्क्याला लागली. आता दुकानामध्ये जाऊ मस्त पैकी. आता कधी खाली करताय, काय करताय बघू आता.
माऊली, आपले हे का आपलं मालेगाव चंदनपुरी शिवारी.
ठिकाण कोणतं आहे आता इकडलं? चंदनपूर शिवारात आहे का?
हो,
तर तुम्ही इथं किती वर्षापासून काम करता?
तरी मला 3 वर्ष झाले.
3 वर्षापासून काम करता असं का? इकडून चंदनपूर किती लांब आहे?
बस थोडंच लांब आहे, इथून 10 मिनिटाचा रस्ता आहे.
थोडंच लांब आहे का? हा का,
मोटरसायकलवर गेले तर 5 मिनिटाचा रस्ता आहे.
असं आहे का? असं म्हणजे इथं होलसेल दुकान आहे भाई इथं, आणि या रोडनं पुढं जातोय का फक्त चंदनपूर?
होलसेल. हा, हो हो हो, हा या रोडनं जातो.
ठीक आहे.
कोणता चॅनल आहे?
तुम्ही स्वतःची गाडी केली?
दुकानाची गाडी.
दुकानाची गाडी. कुठं कुठं माल नेऊन टाकता तुम्ही?
मालेगाव
पूर्ण मालेगावमध्ये का डिलिव्हरी करता का तुम्ही? तर मंडळी आपण इकडं आलो होतो, यांना थोडी विचारपूस केली. तर हे चंदनपुरी शिवारामध्ये हॉटेल काय नाव इकडे?
शालीमार.
शालीमार हॉटेल.
शालीमार हॉटेल आहे.
हा, शालीमार हॉटेल पाशी आता आपण गाडी बिडी खाली केली, गाडी आपली खाली होऊन झाली. तर यांना थोडं आवडलं, बरं वाटलं. तर मग इथून 1 किलोमीटर चंदनपुरी राहते, आपण जवळच आलो होतो माऊली. आणि हे म्हणजे होलसेल दुकान आहे. तर आपण काय झालं माहिती आहे का, माळेगाव MIDCतून तर नाशिक जिल्ह्यातच मालेगाव तालुक्यामध्ये, सिन्नर तालुक्यातून मालेगाव तालुक्यात
बरोबर,
मालेगाव तालुका.
आलो.
मालेगाव.
मालेगाव तालुक्यामध्ये आलो आपण.
मग माऊली एवढं नजीक आले, जवळ आले, मग दर्शन करून घ्यायला पाहिजे तुम्ही.
करून घ्या ना मग.
हा ये खरं आहे, खरं आहे तुम्ही म्हणते.
10 मिनिटाचा रस्ता आहे फक्त.
10 मिनिटाचा
मोटरसायकलवर
10 मिनिटं नाही, फक्त 5 मिनिटाचा ना रस्ता आहे.
रस्ता आहे. हा का?
अर्धा किलोमीटर आहे, 500 मीटर जायचं आहे. लगेच जाऊन येशाल तुम्ही,
मोटरसायकल.
हा ना, पाहू आता शेठ काय म्हणते आपण पाहू.
लगेच जा 500. हो हो.
असं चला ठीक आहे.
चला.
काय?
नाशिक जिल्ह्यामध्येच मालेगाव, नाशिक जिल्ह्यामध्येच सिन्नर आहे. तर मग आता आम्ही चाललोय आता जागेवर माळेगावला. शेठ आहे आमच्या बरोबरच आहे.
तर रामकृष्ण हरी, आपण MIDCमध्ये आलो होतो आणि आपण गाडी घेऊन मालेगाव तालुक्यात गेलो, सिन्नर तालुक्यातून मालेगाव तालुक्यात आता आपण जागेवर आलो. तर यांची जी आपली साहेबांची कंपनी आणि त्या कंपनीमध्ये पहिले येत होतो आणि येत असताना त्यांची आपली ओळख होती. तरी इथं कपडे धुवायचे काही परत बरेच प्रकारचं आपल्या इथं सामान तयार होतं, ते इथून ते बाहेर जातं आहे. तर चला मंडळी, तुम्हाला ब्लॉग कसा आवडला, काय आवडला, आम्हाला फॉलो करून कळवा. चला, रामकृष्ण हरी.